हे आहेत आपले खुशवंत भाऊ. आज यांनी आपल्या शुभ पावलांनी नव्या घरात गृहप्रवेश केला.
भाऊ, घर तर तुम्ही सुंदर बनवलं. तुम्ही प्रगतीची पहिली पायरी चढलात.
गृहप्रवेशानंतर काही महिन्यांनी खुशवंत भाऊंनी प्रगतीचं पुढचं पाऊल टाकलं.
खुशवंत भाऊ, खुशवंत भाऊ, तुमच्या लेकीचं इंजिनिअरिंगला ऍडमिशन झालंय. त्याचं लेटर घेऊन आलोय.
ही प्रगती तर फक्त सुरुवात होती, कारण पुढच्या महिन्यात खुशवंत भाऊंच्या शेतात पिकाची कापणी होणार होती. झकास आणि भरपूर.
राम राम खुशवंत भाऊ.
या या सरपंच साहेब.
खुशवंत भाऊ, तुमचं पीक तर पूर्ण गावासाठी आदर्श ठरलंय.
होय भाऊ, आधी किती संघर्ष होता आणि आता पहा चारही बाजूला हिरवळच हिरवळ.
हां, आम्हाला या यशामागचं रहस्य सांगा ना.
हे तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि मॅक्स यील्डच्या साथीची कमाल आहे.
मॅक्सीलीड? ते काय आहे?
हे आहे धानुकाचं मॅक्सीलीड.
एक अनोखं उत्पादन जे पिकांना बदलत्या हवामानाच्या ताणांपासून संरक्षण देते आणि मातीतील आवश्यक पोषक घटकांची उपलब्धता वाढवते. धनुकाचे मॅक्सीलीड, उत्पादन असरदार, प्रगती होईल दमदार.